म्हणजे आम्ही आल्यामुळं तुमचे भांडे बिघडले का?
करू द्यायचा नाही. हा
म्हणे
बाई,
हा आम्ही आलो.
कर काय म्हणते कर.
ऐक ना, पुरण चाळून दिलं त्या पुरणाची दिष्ट काढून घे, जाते वाटलंच तर.
आमचे का तुमचे काढून घ्या, आम्हाला उचलून फेका वाटलं तुमच्यावरून
पुरणाची दिष्ट काढून घे. उगाच कसं
जाते काय म्हणते ना, नाचता येईना अंगण वाकडं चुलीत जळाना वल्ले लाकडं तुम्हाला जमाना, पण आमच्यावर दोष देऊ राहिले म्हणे तुम्ही
मग. हा तर चुलीला जा ना वल्ले लाकडं. हा मग पाय बाय आमच्यावर.
का हो?
आले म्हणून आमचे भांडे फाटले.
हा
का हो तिथं आकाश, खरंच सांगा, एक मांडा तरी मोडला का सकाळी?
हो बाई. पण आता काय झालं त्याला काय सांगू बाई मी?
तुम्हाला म्हणून राहिलं बाई, तुमच्या दोघीवरून आम्हाला उचलून
आता जिथं आकाशच म्हणून राहिले, जिथं आकाश काय
हा,
फेका.
सांगू तुला आता?
मग मी तेच म्हणते ना.
भाकर उलट जा जा मर्दे आपलं चाल
करून पाहायचं का आड्या नाही तर यांना उचलून फेकायचं का उतरून?
हा मग तुमची मांडी होती.
बाणा नको.
आम्हाला उचलायला तुम्ही एवढ्या लक्ष लक्षात एक क्षण दोघी जण काहीच होणार नाही.
नाही का?
आम्ही माणसं बोलू वाटत नाही उचलत.
पाहिजे बरं.
आम्हाला नाही उचललं तर माणसं बरोबर उचलायला.
तिने दिले एका एका कवळीत चला वाळाला.
माझं विचार कावर मला मांडे मला
आमची माणसं नाही पण म्हणणार नाही.
हा. हे पण ते म्हणजे वाळाला काल नाही.
खोलीत न्या म्हणा एखाद्या.
परत त्यांची त्या जातील म्हणजे आम्हाला न्यायला.
बांधतच नाही बाहेर राहिल्या अशी.
हे ते तुम्हाला शिवाय देते आम्हाला.
ये खापराला पोचरलं का काय तिनं?
नाही, ते दुसरं आणेल कोण.
हे दुसरं आणलं कोणाच आहे
हा
तिला घरचं नाही चालत, ती लोकच खापर गोळा
म्हणजे आता
हे? तिचं खापर किती भारी मोठं, पटापटा पोळ्या भुजत त्याच्यावर.
किती भारी खापर. मी तिला बोलले बाई तो खापर
याच्यावर बुजाते.
त्याच्यावर
तिला वाटलं मोठं आहे, पटापटा होतील याच्यावर.
हा
हे थोडं मोठं वाटतं का त्याच्यापेक्षा?
हम्म, मोठं आहे.
हां,
मस्त आहे.
पण मग तेवढी भरून पोळी नाही करता येत.
धड तेवढी पोळी होई ना.
पोळी तर जाऊ ते खालून आहे ना, आई लागून काळी होऊन जाते ती.
आई लागत ती. हां, काय उपयोग नाही मग एवढं मोठं खापर आणून.
पहा त्या पोळ्या केवढंच आहे.
तिकडून जाळ पाहिला का तिकडे किती वाया चालला,
हा, वारं बिन.
वारं आहे ना, ते वाऱ्यानं वर खालतं पळू राहिलं ना.
वार आहे त्याला. हां
पोळ्याच नुसत्या लहान लहान चालल्या त्या.
त्याने सर नवीन नवरी चालू.
त्या नवीन ते याचं पोळ्याचं खापर नाही होत का ते पोळीचं, तसे चालले.
हां, मग आता काय कर, तुम्हाला येईनच करता, आम्ही काय करावं त्याला?
असंच म्हणा आम्हाला येईना आता.
मग त्याला काय करावं आम्ही?
आता काय करावं आता, काय म्हणता येईना.
साडी सोडून ठेवा, केस काय कापावं लागत ना.
<laughs> बाप कट करून घेता का?
कोणी काय
मी चेष्टा.
हं, हं, काय हा, मग ते
मग येत्या का मांडे?
हा मांडे येते ना.
काय नांगे नांगे बसावं लागत ना.
एक बाईनं काय केलं तर म्हणे
ऐक.
या आत बाई बसतील तो म्हणजे जा तिकडं.
टाकली.
थोडी कांदे एकूण दे, किती बुजले काय बुजले.
मी काय तसे कांदे अजून टाकावं लागतील.
अजून टाकायला लागतील होय ते अजून
कांदे टाकायचे अजून.
मग त्यांनी तेवढे मोठे आणून दिले ना, टाकले नाही का?
तेवढे नाही तर
हे
ते
टाकले
बरं.
काढावचे हात काळे होऊन जातील ना.
मग काढून द्या आणि जा मग तिकडं.
ते काढून
आणि भात कशावर टाकायचं हे झालं का?
याच्यावर टाकले झाले. हं?
तुझं तर अजून पुरण आहे ना तिकडं.
हा होईल ना.
बाई, किती वाजले पाय बरं का, नाही दुसऱ्या याच्यावर टाक भात.
हे झाला. हा ना, किती वाजले पा.
अजून दोन किती वाजले?
तरी दीड दीड वाजलं असेल लय झालं.
मग एवढं चूल पेटवायला लागल.
नको बाई, इकडं कुठं दूर करते मग, थांब जाऊ दे, काय नाही.
काय काय ए अक्काला म्हणते दीड वाजलं ना.
आर राहील इतक्यात अंदाज येईल त्याला. हा काय नाही, होऊन जाईल भाताला काय
वाजला.
हा मला तिकडं दिवसच सांगू राहिला.
नाही.
अजून एवढं पुरण ते शिज शिजायला देईल ते इकडे बायाकडं असेल ते.
अगं पण मग लय झालं, तीन वाजतील होऊन जाईल.
भाताला काय नाही वेळ लागायचा, आर असल्या इतक्यात भात होईल.
हा.
ते कांदे कुंदे ते खोबरं बिबरं घेऊन.
सगळं तयार करून ठेवा.
हा ना. हे झालं ना पुरण घालायचं.
भाताला काय पाणी उकळलं तरी
हा.
तुम्ही भाकरी बनवून ते
एखादं ते केलं.
आणि ते ते शिजलं का तिकडचं?
शिजू राहिलं ना.
तिला घडी मार ग थोड्या वेळ. हा मार तिला घडी भजून दे.
भाकर घेतली ताईन हातात तवाच वार.
नाही नाही घडी मार ना तिडच त्याला वाप दडपल ना. हा बस राहू दे.
नाही वाफान होणार.
त्याला काहीच झालं काय माहिती बाई या पिठाला.
काय झालं?
ते असं घरा घरा भाकर फिरून दे ना बाई.
चाटून पाहिलं का ग? मीठ तर नाही वाढ झालं.
काय होऊन राहिलं?
हा, हातात
घरा घरा भाकर फिरून
मीठ वा
फिरून देत नाही.
दे ना ना.
मीठ वाढ झाले होते पसरायला त्याला काय.
हा पसरणार नाही हा.
हा.
मग हे हात फिरून देत देत हे होऊ राहिलं.
तिथं ठिकरू राहिलं त्याने हातावर नाही घेऊन येऊ राहिलं.
हा ना मग हात घरा घरा फिरून दे ना, जागा टिकून राहिलं ना. भाकर मोठी होऊन देईना ना ती.
अन हे होऊ राहिलं ते आणले काय तुकडे खाऊन राहिले.
बाई मीठ लावला.
ए बाई, मी तिथे सारखं नोळ्याला लावून राहील प्रत्येक
ये बसा, मीठच लागतो.
अन का गं?
लोळ्याला.
मग ते ह्याचं जादाच पीठ टाकलंय म्हणत ना त्याला.
मस्त असे गुलाबाचे झाड आहे इथं. बड्ड्याच्या कार्यक्रमाला आलेली मी इथं. त्यांच्या इथं मस्त असे झाड आहे गुलाबाचे, छान असे आंब्याचे पण, नारळाचं मस्त असे आंबे आलेले बघा, भारी आंबे. हे बघा. मस्त असं आंबे वाऱ्याने पडले असतील तरी पण मस्त असं. पोरीचं मुलीचा बड्डे आहे, त्याच्या बड्डेसाठी मस्त आंब्याचं पुरणाच्या पोळ्या, मांडे आणि रस, आंबा रस, पोळीचं जेवण आहे मस्त असं. तर मस्त असे मांडे चालू आहे. बघा कसं वाटलं व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून.